ग्रामपंचायत कार्यालय डुडा येथे आज दिनांक वीस ऑगस्टला ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्राम सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सरपंच उज्ज्वला हटवार, उपसरपंच निलेश लाल, संदेश सुनीता चिदालोरे, सचिव भास्कर झोडे व गावकरी मड्डी या कार्यक्रमात हजर होते. रोजगार सेवक संतोष येडे यांनी विविध विषयावर कामाची रूपरेषा सांगितले. त्याचबरोबर गावातील विकास कामाचे आराखडा तयार करण्यात आले. मनोज सोनवणे यांची ईश्वर चिट्टीप्रमाणे तंटामुक्त अध्यक्षपदी म्हणून निवड केली. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतमध्ये एक वर्षापासून ऑपरेटरने जागा रिक्त असल्याकारणामुळे नव्याने ऑपरेटर पंचायत समितीकडून निवडून येण्यापूर्वी नितीन भोंगाडे यांची निवड करण्यात केली, असे उपसरपंच निलेश लाल यांनी सर्व ग्रामपंचायत पदाधिकारीचा सहमतीने जाहीर केले. तर सरपंच उज्ज्वला हटवार, सचिव सदेश यांना विषात न घेता आपल्या मनमर्जी काम करीत असल्याचे गावातील जनतेने ग्राम सभेत मुद्दा मांडला.